कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुताची शान तू, कबड्डीचा प्राण तू, जन्मा येरे पुन्हा आता असा सूर्याचा किरण तू. किरण पाटील वायसू दोडांगी संघाची आन बान शान. आज जरी आपल्यातून निघून गेला असलं तरी हे नाव मैदानात निश्चित घेतलं जाईल. तर रोखला गेलाय वारू ग्राउंड नंबर 2 वर जितेश पार. शेवटचा आणि फायनल कॉल श्री गणेश शिर्की, श्री गणेश वाशी रोहा, विनाविलंब ग्राउंड नंबर 3 वर चला. कुमार कोलटकर हे सुद्धा कबड्डी मधलं एक जबरदस्त व्यक्तिमत्व आणि कुमार कोलटकरचा वारू रोखला गेलाय. काय क्षेत्ररक्षण वायसू दोडांगी. तो डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यू जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल, ये जमाना सिर्फ उड़ान दिखता है उड़ान. ग्राउंड नंबर 3 वर चला. श्री गणेश शिर्की, श्री गणेश वाशी रोहा. थंडी आज जरा कमीच आहे. सर्वांना गुलाबी थंडीच्या हार्दिक शुभेच्छा असणार. आणि घेऊन बोलतोय मंदार पाटील, उभा ढाकलाय. काय क्षेत्ररक्षण आहे, बघावं आणि बघतच राहावं आणि खेळाडूंच्या प्रेमात पडावं. अफलातून क्षेत्ररक्षण, कडवी झुंज जिकरीची झुंज मैदानात. आक्रमकता सिद्ध करावी लागेल. पॉवरफुल, सक्सेसफुल, वंडरफुल असा सामना ग्राउंड नंबर 2 वर. तर ग्राउंड नंबर 1 वर विराज पाटील, जय बजरंग रोहा. हत्तीवर बसून साखर कोण वाटणार? आताच मकर संक्रांत होऊन गेली. तिलगुल घ्या आणि गोड गोड बोला, परंतु माणूस तोंडावर गोड बोलतो मात्र मागून कडूच असतो. परंतु या मैदानावर आज खेळाडू यशासाठी, स्वतःच्या संघाच्या विजयासाठी मेहनत करणार. दीपक कासारेचा वारू रोखला. काय क्षेत्ररक्षण हो वायसू दोडांगी.
ना कुणा पुढे झुकणार ना कुणा पुढे वाकणार, ही जात कबड्डीवाल्यांची आहे, त्याला आम्ही काय करणार. सुपर टॅकल जितेश पाटील याचा वार रोखला गेलाय. ही आहे कबड्डी. चला दोन्ही संघ आलेले आहे, धन्यवाद. आणि रटाटे शुभेच्छा असतील आपल्या संघाला. ओ हो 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 हो, ऍडव्हान्स टॅकल देतील देतील, प्रामाणिक आहेत खेळाडू. अरे या खेळाडूनो या मैदानाशी प्रामाणिक राहा, या क्रीडांगणाशी प्रामाणिक राहा, कारण विजयाचे झेंडे याच मैदानावर भिरकावले जातात आणि पराभवाचे अश्रू सुद्धा याच मैदानावर पडले जातात. तर या मैदानाला महत्व द्या, या क्रीडांगणाला महत्व द्या. याच कबड्डीनं, याच लाल मातीने तुम्हाला नाव दिलेलं आहे, विसरून जमणार नाही. खेलीमेलीची स्पर्धा यशाकडे वाटचाल करते आहे. अतिशय रोमांचकारी सामना, जबरदस्त कमबॅक कालभैरव उडदवणे संघ. चढाईसाठी जितेश पाटील. हा वेग आहे पेण तालुक्याचा, हा वेग आहे वायसू दोडांगीचा, हा वेग आहे रायगडच्या उद्याच्या भविष्याचा. तर मेल्या मड्यात प्राण फुंकणारी संजीवनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ओ हो हो, काय क्षेत्ररक्षण झालं. कुमार कोलेटकर याला चांदण्या दाखवल्या. काय क्षेत्ररक्षण जबरदस्त. सामनाधिकारी ग्राउंड नंबर 3 वर चला. सामनाधिकारी स्पर्धा निरीक्षक Pandurang Patil sir ground number 3 वर सामनाधिकारी पाठवा. राज मोरे चढाई करतोय मैदानात. एक मूर्ती लहान परंतु कीर्ती महान. मात्र ओ हो हो हो, जवळ जवळ मध्यरेषा भेदणार. उचलबांगडी झाली आणि गंगा जमुना वाहिल्या असतील पाठीराख्यांच्या डोल्यातून.
चढाईसाठी उडदवणे संघाकडून एक नव युवक उभा टाकलाय मंदार पाटील. आज मंदारची जर पाहिली प्रगती, प्रगतीचा आलेख उत्तरोत्तर वाढतोय. काय खेळ चाललाय हो आज. ओढांगीचा अख्खा गावाला असेल ही आवड आहे हो. आमच्या रक्तातच कबड्डी आहे हो. कबड्डी श्वास ध्यास प्रवास, प्रत्येक चढाईला लढाई. मी ओढांगी बद्दल सांगेन आता रसिकांनो, या गावातील रसिक वर्ग एवढा हौशी आहे ना, ग्रामस्थ जेव्हा हा संघ कुठेही खेळायला जातोय गावात प्रोजेक्टर लावतात आणि फायनल पाहतात, सामना पाहतात. एवढी आवड आहे. प्रत्येक गावात अशी आवड असणं गरजेचं आहे, कारण आपण आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देत आहात. कुमार कोलटकर रोखलं जाईल का हे वादळ? आणि पुन्हा एकदा कुमार कोलटकर याला थांबवलं गेलंय. संघ सिद्धार्थ पाटील, शिर्की संघाचा एक अद्भुत आविष्कार मैदानात पाहायला मिळेल. पुन्हा एकदा चढाईसाठी दीपक कासारे, हा सुद्धा प्रामाणिक खेळाडू आहे, परंतु प्रयत्न करतोय, रक्ताचं पाणी करतोय. होईल का क्षेत्ररक्षण की यशस्वी होईल? मात्र यशस्वी झाला. तो आला, तो खेळला आणि तो जिंकला. अशी कबड्डी असते मित्रांनो. ग्राउंड नंबर 1 वर जय मल्हार अंतोरे रणझुंजार कडे, ग्राउंड नंबर 2 वर जय बजरंग बेली जहान. मित्रांनो ग्राउंड नंबर 1 हे युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह आहे.
एक नंबर, एक नंबर.
हा सामना झाल्यानंतर तिथे एक जबरदस्त सामना आपल्याला पाहायला मिळेल.
तो फर्स्ट हाफ, सेकंड हाफ
थोड्याच वेळात त्याचं नाव घोषित होईल.
वरचा एकदम. नाही नाही, तुझा तुझा तुझा
ओ हो हो, काही क्षेत्ररक्षण, टाळ्यांचा गजर, खरोखर आनंदाला उधाण आलंय हो.
सेकंड कर फक्त, सेकंड.
Vayusut Odhangi, जबरदस्त क्षेत्ररक्षण, पाठीराख्यांचा जबरदस्त सपोर्ट निश्चितच आपल्याला आहे.
चला ग्राउंड नंबर 1 वर विनंती करतोय, शेवटचा आणि फायनल कॉल.
आज आपण बघतोय आणि खरोखर या आयोजकांना म्हणजे शिवसेना आणि युवासेना यांना आपण कोटी कोटी धन्यवाद देऊया. खरंच या कोकणच्या मातीमध्ये रंगले रंगले खरंच आज कडेगावामध्ये एक पंढरी अवतरलेली आहे. आपण 22 जानेवारीला जय श्रीरामचा नारा नक्कीच होणार, पण आज खरंच इथे आल्यानंतर नक्कीच म्हणावे लागतंय, या इथल्या थोरविला चंदनाचा गंध आता.